मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखो मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या एका आव्हानानंतर हे लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत. त्या मराठा बांधवांमध्ये आपण पाहू शकता यांना दोन्ही पायांनी अपंग आहेत, ते देखील या ठिकाणी आलेत. कोणाच्या बरोबर आला काका?
मी एकटाच आलो आहे जालन्यावरून.
कुठून आलात? जालनावरून.
हो.
का आलाय? काय
माझ्या मुलाबाळासाठी आरक्षण हवं आहे, त्यासाठी मी इथं येईल आहे.
मिळेल का? सरकार देईल आरक्षण?
द्यावाच लागेल. सरकारला एक कितीही प्रयत्न केला, किती आडवाडीचे प्रयत्न केले, किती झिरोझिरो प्रयत्न केले, सरकारला आरक्षण द्यावाच लागेल.
क-
जोपर्यंत जोपर्यंत सरकारला आरक्षण देता येत नाही तोपर्यंत आरक्षण असंही चालू राहील. जरांगे पाटलाला सगळ्या महारा महाराष्ट्राच्या गरजवंत मराठ्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. आतापर्यंत जेवढे बी मराठीत आलेत त्या सर्वांचं माझं स्वागत आणि सरकारला हे द्यावाच लागेल.
तुमच्या गावातून इतर सहकारी आले नाहीत का?
आलेत आलेत आहेत, पण ते ट्रॅव्हलनं आलेत, मी ब- येणार ट्रॅ रेल्वेनं आलोय.
तुम्ही रेल्वे एकटेच पकडून इथं आलात?
हो, एकटं झालं.
दादांशी भेट झाली?
नाही, चालू आहे आता.
आताच
हा, म्हणजे रनिंग चालू आहे आता.
सोबत कोणालाच नाही आणलं तुम्ही का?
नाही आणलं.
नेमका आरक्षणाचा हा मुद्दा आहे, प्रश्न कोण अडवतोय? कोणामुळे आरक्षण हे रखडलंय असं वाटतं तुम्हाला?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इथं आता सरकारशिवाय आरक्षण देणार कोणी फक्त सरकारच आहे ना, कारण याचं त्याचं नाव आपण तर घेऊ शकत नाही. कारण मला तरी वाटतं की सरकारनं कम्प्लिटली हे न अडवता, न जिरवता, आडवाडीचे प्रयत्न न करता सर सर मला तरी वाटतं त्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे. कारण सर्वांना आरक्षण आहे आणि सर्वांचं सहमत पण आहे, पण या सरकारचं की फक्त आड- मला तरी म्हणणं आहे की फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे, फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे की बाबा तुम्ही आडवा आडवीचे काम न करता डायरेक्टली जे काय देता येईल आणि पूर्णतः जे जरांगे पाटील जे मागतात ते तुम्ही आरक्षण द्यायलाच हवं. हे माझं सहमत.
आपण आपण पाहू शकता की इथे लाखो मराठा बांधव आहेत जे आरक्षणाची मागणी करतायत. यामध्ये आपण पाहू शकता की यांना दोन्ही पायाने अपंग आहेत, तरी देखील इतका जालन्यापासून मुंबईपर्यंतचा प्रवास करून ते या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना आपलं समर्थन देण्यासाठी, त्यांच्यासोबत बसण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अशाच प्रकारची सरकारला देखील यांची विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर जो काही आरक्षणाचा जो तिढा आहे तो सोडवावा, हीच मागणी आहे. प्रदीप पेंढारेसह मी सुदेश मिटकर, sarkarnama, मुंबई.